चला मित्रांनो, महाकुंभ कुंभमेळा या ठिकाणी प्रयागराज ह्या ठिकाणी जो भरलेला आहे, ठीक आहे, त्या ठिकाणी गरिबांची परिस्थिती काय, VIP लोकांचं काय, तेथील व्यवस्था काय, प्रशासनाचा जे असलेला बंदोबस्त काय, सरकारी व्यवस्था काय, हं? चला बघूया VIP आणि गरिबांची यातली दरी. हां, त्या ठिकाणी पाप पुण्य खरं धुतलं जातं का? यातील एक मागोवा विरोधाभासमधून तुम्हाला आज मिळणार आहे. आपण बघत आहात विरोधाभास यूट्यूब चॅनल. तर चला मित्रांनो, उत्तर प्रदेश या ठिकाणी भरलेला कुंभमेळा, ज्या ठिकाणी गंगा नदी त्या ठिकाणी वाहते, त्या ठिकाणी लोक पाप पुण्य धुण्यासाठी स्नान करण्यासाठी जातात. भले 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 बाबा येतात. हे खरं आहे का? अरे अशाने जर पाप धुतली जात असतील, सगळे लोक पाप करून त्या ठिकाणी धुतील आणि आम्ही मोकळं झालो म्हणतील. हं? काय काय कल्पना, एवढे मोठे सुशिक्षित मोठमोठे लोक त्या ठिकाणी विश्वास ठेवून त्या ठिकाणी स्नान करतात. इकडं खून, मर्डरी, चोऱ्या, लबाड्या, लांड्या लांड्या काही करून इकडं पाप करायचं आणि तिथं धुवायला जायचं. पवित्र गंगेला त्या ठिकाणी काय करायचं, दोष द्यायचा. पवित्र गंगा ही गंदी करायची, पवित्र गंगा घाण करायची. इथलं पाप तिथं नेऊन धुवायचं. म्हणजे पवित्र असलेली गंगा तिला डंक लावायचा, तिला कलंक लावायचा. हे ह्या लोकांनी ध्यान धरले. तर काय, अरे त्या ठिकाणी जर तुम्ही खरंच महाकुंभमेळाचं नियोजन करत असाल तर ह्या सरकारने जी VIP व्यवस्था केली, मोठमोठे सेलिब्रिटी, VIP लोक यांना उंचावर पोलीस बंदोबस्त, उंचावर पुलावर या ठिकाणी कुणीही गरिबाला प्रवेश नाही. गरिबाने इकडं मुंगेवानी चेंगराचेंगरीत मेलं तरी चालेल. म्हणजे ही व्यवस्था कोणासाठी? VIP लोकांसाठी. पण मी म्हणतो गरिबांनी जावंच का? इथून पुढे गरिबांनी या असल्या कुंभमेळ्याला जायचं नाही. कारण की त्या ठिकाणी व्यवस्था असते फक्त VIP लोकांची. 7,000 करोडचं बजेट यामध्ये 7,000 करोड या ठिकाणी खर्च केले गेलेले आहेत लोकांच्या, गरिबांच्या, लोकांच्या तोंडचं ओढून त्या सरकारने. गरीब इकडं उपाशी मरतोय. एक लोकांना एक वेळचं अन्न खायला मिळवण्यासाठी काबाड कष्ट करायला होते, दिवसभर उन्हामध्ये कष्ट करतात. त्याच्याकडे जरा लक्ष द्या. आणि 2046पर्यंत देश महासत्ता बनण्याचे स्वप्न बघता हां? काय तुम्ही सरकार आहे का हजामत आहे? अरे ज्या ठिकाणी भगदड मचलं, आग लागली, त्या ठिकाणी तुमची बंदोबस्त आणि प्रशासन सेवा कुठे गेली होती? हां, हे मुद्दा म्हणून केलं गेलं, मुद्दा म्हणून पोलीस त्या ठिकाणी पळून जाऊ लागले. पण ज्यावेळेस हाथरसमध्ये जे घटना घडली होती, मुलीवर बलात्कार झाला होता, त्यावेळेस किती कडेकोट बंदोबस्त दिसत होता. मीडियाला तिथे एंट्री नव्हती.
आणि तुम्हाला ह्या ठिकाणी काय तुम्हाला मरी आली का बंदोबस्त करायला? गरीब त्या ठिकाणी चेंगरा चेंगरीत मेले, लहान मुलांच्या पोटातून आतडी बाहेर आली आणि VIP लोक तिकडे पुलावर पोलीस सिक्युरिटीमध्ये त्या ठिकाणी उभे आहेत. मस्तपैकी त्यांची सिक्युरिटी केली जाते, त्यांचं संरक्षण केलं जातं. म्हणजे ही ह्या देशाची शोकांतिका आहे. फक्त VIP मोठ्या लोकांची ह्या ठिकाणी सिक्युरिटी केली जाते, गरिबांना न्याय नाही. मेले तर गरीब मरतील. प्रत्येक ठिकाणी गरीबच मरतो. काही कुंभमेळा मेळाला गेल्याने पाप पुण्य धुतलं जात नाही. ही अंधश्रद्धा आहे, पूर्ण हे डोक्यातून काढून टाका. काहीही नाही. ज्या वेळेस तुम्ही म्हणत असाल कुंभमेळ्यामध्ये ह्या ठिकाणी स्थित देवत आहे, साक्षात देव आहे, तर मग त्या ठिकाणी मेलेले लोक त्या ठिकाणी जिवंत करण्यासाठी किंवा हे संकट झेलण्यासाठी का तिथला देव आला नाही? हा, काही नाही, काही नाही. गरिबांनी ह्या असल्या फंदात पडू नये. जायचं त्या VIP लोकांना त्या ठिकाणी जाऊ द्या आणि त्यांच्या देवाचं दर्शन घेऊ द्या. त्यांच्यासाठीच देव, त्यांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. मंत्री संत्री त्यांना VIP व्यवस्था, म्हणजे गरिबांच्या खिशातून पैसा वडायचा कराद्वारे, टॅक्सद्वारे आणि VIP लोकांची सेवा करायची. हे धंदे ह्या सरकारचे चालू आहेत. म्हणून एवढ्या संख्येने त्या ठिकाणी जनसमुदाय उसळला आहे, एवढी गर्दी होते त्या ठिकाणी, सरकारला नियोजन करता येत नाही का? एवढा 7,000 करोडचं बजेट त्या ठिकाणी दिलेलं आहे. पुरेपूर बंदोबस्त करायला हवा. आणि त्या ठिकाणी मीडिया आकडे द्यायला तयार नाही का किती लोक त्या ठिकाणी मेलेले आहेत. दुसरं काय झालं तर लगेच खोट्या बातम्या, हां, खोट्या बातम्या. जी विकत घेतलेली मीडिया आहे, गोदी मीडिया आहे, ती हे दाखवायला तयार नाही. उलट जे झालं नाही त्या मंत्र्यांचं, त्यांच्या त्या गोदी, त्यांचं ते मंत्री संत्री आहेत, त्यांचं जे घडलं नाही ते दाखवतात की सरकारने एवढा खर्च केला, सरकारने एवढी सिक्युरिटी केली, सरकारने एवढं केलं, यावं केलं, त्या काहीच केलं नाही. फक्त तुमच्यासाठी केलेलं आहे, VIP लोकांसाठी, गरिबांसाठी काही नाही. आणि काहीच त्या ठिकाणी पाप धुतलं जात नाही. उलटं त्या गंगेचं पवित्र त्या ठिकाणी खराब होतं. तीर्थ, गंगेचं तीर्थ पवित्र राखलं जात नाही. हा एक मोठा त्या ठिकाणचा गहन प्रश्न निर्माण झाला आहे. हे फक्त सांगायला, ज्याला पाप धुवायचं ना ते आरामशीर तिथं जा. ह्या चेंगराचेंगरीमध्ये एकही VIP लोक मेलेला आहे का? म्हणे त्या ठिकाणी पाप गंगा स्नान केल्यानंतर पाप धुतलं जातं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर सर्व लोक पापविरहित होऊन जातात. याची भूलथाप देऊन लोक त्या ठिकाणी येतात आणि गंगा स्नान करण्यासाठी त्या ठिकाणी जातात आणि पाप धुतलं म्हणून समजून घरी येतात. कशाला लोकांच्या डोक्यात खूळ बसवता? हे ही पूर्ण अंधश्रद्धा आहे, असं काही नाही मित्रांनो. हे तुम्हाला ह्या विरोधाभासमधून ऐकायला मिळेल. जे गरीब मेले, चंगराचेंगरीत गरीब मेले, VIP लोकांना व्यवस्थित त्या ठिकाणी सिक्युरिटी केली गेली, याला जबाबदार कोण? याला जबाबदार तिथले प्रशासन व्यवस्था आणि सरकार.
का हे सरकारचं जे गोदी मीडिया आहे हे दाखवू शकत नाही की किती लोक मेले आणि काय म्हणे गरीब मेले, त्या ठिकाणी जे मेले त्यांना मोक्षप्राप्ती मिळाली. आणि मग मंत्री आणि जे VIP लोक ते त्या ठिकाणी का नाही मेले किंवा त्यांनी त्या ठिकाणी जीव द्या ना, म्हणजे तुम्हाला पण मोक्षप्राप्ती मिळू शकेल. का देत नाही तुम्ही त्या ठिकाणी? आत्महत्या करा, म्हणजे तुम्हालाही त्या ठिकाणी मोक्षप्राप्ती मिळेल का? गरिबांनाच मोक्षप्राप्ती हवी आहे का? पण गरिबांना मी सांगतो, एक विनंती आहे, असल्या धंद्यात पडू नका. तुम्ही आपलं घरी जा पडा, घरी सुखी राहा. आणि जे 7,000 करोडचा खर्च करायचा होता VIP लोकांना करू द्या आणि त्यांनाच त्या ठिकाणी मरू द्या. मी तर म्हणतो हे VIP लोक त्या ठिकाणी मेले पाहिजेत, म्हणजे त्यांना मोक्षप्राप्ती मिळेल ना. काय तुम्हाला मोक्षप्राप्ती हवी ना, मग तुम्ही त्या ठिकाणी मरा ना, म्हणजे तुम्हाला मोक्षप्राप्ती मिळेल. VIP, celebrity, मंत्री, संत्री मोठे काय असतील ते. गरिबांना का चेंगरता आणि गरिबांना भूलथापा नका देऊ का ह्या ठिकाणी पाप धुतलं जातं. कोणी असेल ते साधू संत, तुम्हीच तिथं मारा. गरीब आपल्या सुखी घरी राहतील. हा पैसा गरिबांचा ओढायचा आणि VIP लोकांचे लाल करायचे, हेच धंदे चालू आहेत या देशामध्ये. आणि महासत्ता बनण्याचं स्वप्न पाहत आहे, असं कधीच होणार नाही. जोपर्यंत ही गरीब VIP दरी दूर होणार नाही तोपर्यंत हे स्वप्न बघण्याचं धंदे सोडून द्या सरकार. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच विरोधाभासमधून टार्गेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा विरोधाभास यूट्यूब चॅनल. धन्यवाद.